New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहरातील गरजू नागरिकांना विविध सेवा उपलब्ध करून देण्यासाठी इम्रान चाँदसो डफेदार युवाशक्ती व विजय उर्फ बबलू जावीर युवाशक्ती यांच्या नेतृत्वाखाली सोळा डिसेंबर ते वीस डिसेंबर दरम्यान सेवा सर्वांसाठी मोफत हा अभिनव उपक्रम राबविण्यात येत आहे. भारतीय जनता पक्षाचे शहराध्यक्ष अमृतमामा भोसले यांनी या उपक्रमाचे उद्घाटन करत हा उपक्रम कौतुकास्पद असल्याचे मत व्यक्त केले. गरजूंना मदत करून त्यांना शासकीय व अन्य महत्त्वाच्या सेवांची माहिती आणि त्या उपलब्ध करून देणे हे अत्यंत गरजेचे आहे. इम्रान डफेदार यांनी अशा प्रकारे नागरिकांच्या कल्याणासाठी मोफत सेवा सुरू करून प्रशंसनीय पाऊल उचलले आहे, असे अमृतमामा भोसले म्हणाले. इचलकरंजी येथील कारंडेमळा, गल्ली नंबर दोन, सांगली नाका, मेन रोड, शहापूर येथे नागरिकांना या मोफत सेवांचा लाभ घेता येणार आहे. या उपक्रमांतर्गत आयुष्मान कार्ड, ई श्रम कार्ड, आधार कार्ड सुधारणा आणि आधार कार्ड लिंकिंग यासारख्या महत्त्वपूर्ण सेवा विनामूल्य दिल्या जात आहेत. उद्घाटन प्रसंगी सानिका आवाडे, माणुसकी फाउंडेशनचे अध्यक्ष रवी जावळे, इम्रान डफेदार, बबलू जावीर, सचिन हेरवाडे, वैभव हिरवे, नितीन पडियार आणि राजेश रजपुते उपस्थित होते. इम्रान डफेदार यांनी या उपक्रमाच्या उद्दिष्टांबद्दल सांगताना, शहरातील प्रत्येक नागरिकाला शासकीय योजनांचा लाभ सहजतेने मिळावा हीच या उपक्रमामागील प्रेरणा आहे. हे उपक्रम भविष्यातही चालू राहतील असे स्पष्ट केले. या उपक्रमामध्ये स्थानिक नागरिकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घ्यावा असे आवाहन यावेळी करण्यात आले आहे. या उपक्रमाचे शहरात भरभरून कौतुक करण्यात येत आहे. नागरिकांच्या सेवेसाठी झटणाऱ्या या उपक्रमामुळे गरजू व सामान्य नागरिकांना महत्त्वपूर्ण सेवा उपलब्ध झाल्या आहेत. त्यामुळे सामान्य नागरिकातून समाधान व्यक्त होत आहे. यावेळी बबलू जावीर यांनी भागातील सर्व नागरिकांना आवाहन केले की नागरिकांनी जास्तीत जास्त याचा लाभ घ्यावा.